इथे बक्षीस आलेलं आहे. स्वप्नील ढोरलेकरने जर चार बॉल चार चौकार मारले तर राजेश नाटेकर, रोहित डोरलेकर आणि आर्केश नाटेकर यांच्याकडून पाचशे रुपयाची अशी भरघोस देणगी आलेली आहे. पाहूया पुढचा चेंडू वरदांचा स्वप्नीलला पाहूया. सुंदर असं गोलंदाजी करतात ते वरात. पाहूया वरात ते स्वप्नील. वरातचा पहिला दुसरा चेंडू, पुढचा चेंडू पाहू स्वप्नीलला हा सुंदर असं पटकवलेला आणि पंच डिसिजन करतात दोन. संघाची धाव संख्या होते ते सहा. पाहूया पुढचा चेंडू वरदांच्या स्वप्नीला. स्वप्नील पाहूया किती दराने आणि हो हा एक खराब चेंडू वरदच्या कडून पाहूया आणि एक धाव अतिरिक्त. पाहूया पुढचा चेंडू स्वप्नीलांचा. हो सुंदर असं फटकेबाजी करतात तो स्वप्नील आणि पंचांकडून धाव होते एक धावाने एक धावाने धाव संख्या होते ते सहा आठ बिनबाद आठ. पुढचा चेंडू वरदांचा स्वप्नीला पाहूया स्वप्नील कसे तऱ्हेने सुंदर असे गोलंदाजी करतात ते वरात. स्वप्नील ते वरात पाहूया वरदांचा पुढचा चेंडू स्वप्नीलला. स्वप्नील पाहूया कुठच्या कुठच्या परिसरात चौकारा. हो स्वप्नील बॅट फिरवलेली परंतु सुंदर असे क्षेत्ररक्षण करतात ते केदार तोडणकर. पाहूया पुढचं षटक घेण्यात ते ओंकार. ओंकार टू मनीष. पाहूया ओंकार टू मनीष. पुढचा चेंडू सुंदर असं गोलंदाज करतायत तो ओंकार. पाहूया पुढचा चेंडू ओंकारांचा मनीष यांना. पाहूया मनीष टू ओंकार. हो सुंदर असं फटकेबाजी करतात तो मनीष आणि ह्या मनीषच्या बॅटमधून झंझर असा त्यामुळे चौकार. पाहूया पुढ पुढचा चेंडू ओंकारांचा. हो सुंदर अशी फटकेबाजी करतात ते स्वप्नील आपल्या संघासाठी आणि स्वतःसाठी. असे एक पंचांचा निर्णय एक रन एक रन धावसंख्या होते ती चौदा. पाहूया पुढचा चेंडू ओंकारांचा मनीष यांना. पाहूया मनीष टू ओंकार. पुढचा चेंडू हा गच्चाळ असे गोलंदाजी करतात ते Omkar. White play one plus one असे दोन धावा मिळतात ते चंद्रकला ब्रदर्स यांना. पाहूया पुढचा चेंडू ओंकाराचा. हो हाही खराब गोलंदाज करतात ते ओंकार आणि पंचांकडून तारून नो बॉल एक. पुढचा चेंडू ओंकार तू मनीष. पाहूया कित्येक मारतात हा आणि हा पंचांकडून दोन धावा. सुंदर अशी फटकेबाजी करतात ते मनीष आपल्या संघासाठी आणि वैयक्तिक.
पाहूया पुढचा चेंडू ओंकारांचा. ओंकार टू मनीष. हो, आणि सुंदर असा चौकार मारतात ते मनीष. संघाची धाव संख्या होते ते तेवीस, बिनबाद तेवीस. पाहूया दुसऱ्या षटक, तिसऱ्या षटक स्वतः वरद. हो, आणि हा हे खराब वरद चेंडू फेकलेला आहे आणि पंचांकडून जात होते तो व्हाईट चेंडू. हो, आणि स्वप्नीलच्या बॅट मधून निघतोय तो झणझणीत चमडचा चौकार. पाहूया स्वप्नीलला हे बक्षीस लागलेलं आहे. रोहित डोरलेकर, राजेश नाटेकर आणि आरकेश नाटेकर. जर रोहित आणि चार बॉलला चार जर चौकार मारले तर पाचशे रुपयाची बक्षीस असं आलेलं आहे. सुं-, सुंदर अशी फटकेबाजी करतायत ते स्वप्नील डोरलेकर. मला वाटतं हा स्वप्नील प्राईज. पाहूया पुढचा चेंडू वरदांचा. हो, सुंदर अशी फटके फटकेबाजी करतात स्वप्नील आणि पंचाकडून झाले ते दोन धावा. त्या दोन धावाने धाव संख्या होते ते बत्तीस. पाहूया पुढचा चेंडू वरदांचा. वरद टू स्वप्नील. हो, आणि हाही खराब चेंडू टाकलेला वरदाने आणि पंचांकडून धाव होते तो व्हाईट चेंडू. ह्या अतिरिक्त धावाने. पाहूया पुढचा चेंडू वरदांचा. हो, सुंदर अशी गोलंदाजी करतात ते. पाहूया अपील केलेले आहेत आणि मला वाटतं स्वप्नील हा बाद झालेला आहे. सुंदर अशी गोलंदाजी करतात ते वरद आणि स्वप्नीलच्या. पाहूया त्याची जागा साठी घेण्या घेण्यासाठी येत होते बॅट्समन नेम साहिल साहिल. पाहूया चौथं षटक घेतात ते स्वतः यश. पाहूया हो, सुंदर अशी गोलंदाजी करतात ते यश. न समजलेले चेंडू हा स्वप्नील मनीष यांना. पाहूया पुढचा चेंडू यशचा मनीष यांना. पाहूया Manish to Yash, Yash to Manish. हो, आणि हा खराब चेंडू फेकतोय तो यश आणि पंचांकडून धावतो हा व्हाईट चेंडू. अतिरिक्त एक धावा, अतिरिक्त एक धावा आणि धाव संख्या होते ती पस्तीस. हो, आणि हाही खराब चेंडू पंचांकडून जात होते व्हाईट. एकूण एक धाव संख्या होते ती पस्तीस. जर मनीष हा बाद झाला तर आरकेश नाटेकर यांच्याकडून दहा रुपयाच्या.
एक बक्षीस आलेलं आहे. यशने जर मनीषांना आउट केलं तर मनीषांना दहा रुपयाचं भेटणार आहे पारितोषिक. हाही खराब चेंडू आणि वन प्लस वन असे दोन धावा. पाऊस पडतोय तो आर्केश नाटेकर, राजेश नाटेकर आणि रोहित डोरलेकर यांच्याकडून मनीष यांना, मनीष जर स्वतः बाद झाला तर आर्केश नाटेकर हे दहा रुपयाचं पारितोषिक म्हणून देणार आहेत ते मनीष यांना. आणि हा सुंदर असं फटकेबाजी करतो तो मनीष, त्याला आर्केशाला दाखवून देतो तो मी पण फलंदाज आहे. हो, सुंदर असे फलंदाज करतोय तो, गोलंदाज करतोय तो यश. पाहूया पुढचा चेंडू यशचा. हो, आहे खराब क्षेत्ररक्षण करतोय यश आणि धाव संख्या होत आहे ते फोर्टी थ्री, त्रेचाळीस. पाहू पुढचा चेंडू यशचा. हो, पाहूया पंच कोणाला आउट देतात, मनीष यांना की साही यांना.
तर सायंकाळच्या सत्राला सुरुवात झालेली आहे. आपण पाहतोय दि ग्रेट चॅलेंजर्स क्रिकेट क्लब पुरस्कृत लकडकरवाडी चॅम्पियन लीग दोन हजार पंचवीस सीझन टू पर्व दोन मध्ये तुम्हा सर्वांचं सायंकाळच्या सत्रामध्ये सनी मोहिते मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. मॅच महत्वाची आहे या दोन्ही संघासाठी देखील. सो बघूयात कोणता संघ जिंकणार. पंचेचाळीस धावांचा पाठलाग करत असताना बॅटिंग करणारा जो संघ आहे मोरया इलेव्हन, कालच्या सायंकाळच्या सत्रामध्ये देखील चांगली बॅटिंग तर केली होती त्या संघानं. चांगले एफर्ट्स वरदच्या माध्यमातून आपण पाहिलंय. आणि या बॉलवरती आक्रमकतेनं चेंडूला खेळलं गेलं, चार रन्स मिळतील. वा, सुपर बॅटिंग देखील आपण पाहताय या फलंदाजाच्या साहाय्याने केली गेली आहे. तिथे स्वप्नीलवरती तो आक्रमण आणि तुटून पडलाय. चेंडूला बघा बॅकफुटला जाऊन काय होतं, डिक्लेअर झोन मध्ये चेंडू जाईल. बाईच्या स्वरूपातला एक रन खात्यामध्ये जोडला जातोय. आणि त्या अंपायरचा इशारा नो बॉलचा आहे. टोटली वन प्लस वन असे दोन रन्स ऍड करावे लागतील. धावसंख्या पुढे सरकेल. अकरा रन स्कोर कार्ड वरती आपण पाहतोय. थोडस बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न होता, पण तो जोपर्यंत चेंडूला पकडेल इथे धाव मिळणार नाही.
चांगली बॉलिंग आहे. आता चांगला फटका केलेला आहे. थोडस बॅकफुटला गेला, एक रूम बनवला आणि त्याच्यानंतर समोरच्या दिशेने चार रन्स मिळाले. धावसंख्या जाऊन आता पोहोचले पंधरा या आकड्यावरती, पंधरा झाले. पंचेचाळीसचा पाठलाग करायचा, अठरा बॉल मध्ये तीस रन्स पाहिजेत. आता एक रन देखील मिळून जाईल. इथे जर आपण पाहताय तर डावखुऱ्या शैलीच्या वरदला गोलंदाजी करणारा गोलंदाज आपण बघतोय, इथे थांबवू शकेल का? लक्षात थोडं बाहेर, पुन्हा व्हाईट बॉल, एक्स्ट्रा रन्स मात्र दिले जातील. अंकुश लावावं लागेल या रन्सना. तिथे चेंडू गेल्यानंतर बॅट फिरवली जाते. व्हाईट बॉल पुन्हा एकदा आपण पाहतोय तर अंपायरचा इशारा, एक्स्ट्रा रन्स. पोलवरचा बॉल टाकलाय, परंतु मिसफील्ड घडली तिथे. दोन रन्स मिळतील. फंबल झाला खेळाडू स्वतःच्याच गोलंदाजीवरती क्षेत्ररक्षण करताना तिथे कुठेतरी फंबल होताना झाला देखील आपण पाहिलंय, परंतु हे शक्य नाहीये. तेवढं दिसतं तेवढं सोपं नाहीये. नो बॉल आहे, पुन्हा फसवलंय अक्षरशः. आपण जर पाहायला गेलं तिथे वरच जो खेळाडू राहिलाय तो आता हक्कबक्क करून राहिलाय. तिथे थोडस रूम बनवला, बॅकफुटला जाऊन या चेंडूला खेळलं गेलं. बॅट आणि बॉलचा तेवढा दर्जेदार संपर्क नाहीये. चेंडूला तुम्हाला चौकारच्या दिशेने पाठवावं लागेल. असं वाटतंय की हा सामना भारत आणि साऊथ आफ्रिकेच्या चॅम्पियन्स ट्रॉफीची टी ट्वेंटी मुकाबल्याची तुम्ही फायनलची मॅच बघा, तीस बॉलमध्ये तीसची गरज होती साऊथ आफ्रिकेच्या टीमला आणि तिथे मात्र भारतानं तो सामना जिंकला आणि विश्व विजेता देखील भारत बनला होता दोन हजार चोवीस मध्ये. आज जर पाहायला गेलं तर हा संघर्ष तुम्हाला करावा लागेल मैदानाच्या आतमध्ये. संघर्ष रडवतो तितकाच तुम्हाला घडवत देखील असतो. शॉर्ट ऑफ लेंथ आहे, क्रॉस the line खेळलाय. या बॉलवरती I think दोन रन्स मिळतील आणि धावांचा वेग आणि ओघ मात्र वाढत जाईल. अठ्ठावीस रन स्कोर कार्ड वरती लागलेत. इथे एखाद मोठा फटका येणार का? आणि चर्चा केली मोठ्या फटक्याची, याही वेळेला चार रन्स मिळतील. धावसंख्या बत्तीस झाली आहे. जिंकण्यासाठी केवळ तेरा धावांची आवश्यकता. बॅक टू बॉलर खेळलाय, इथे दोन रन्स मिळून जातील. अकरा रन्स पाहिजे जिंकण्यासाठी. त्याच्यानंतर क्वालिफायरच्या मॅचेस देखील खेळवल्या जातील. कोणते संघ क्वालिफाय झालेत, कोणत्या संघ चा प्रवास या संपूर्ण स्पर्धेतला थांबला, हे देखील आपण काही वेळातच पॉईंट टेबलच्या अनुसरून सांगणार आहोत.
त्याचबरोबर आदरणीय संतोषजी नाटेकर सर आणि माया डोरलेकर साहेबांचं देखील आगमन झाले. सो विनंती करतो आपण मंदिरामध्ये या आणि आसनस्थ वाजते संपूर्ण स्पर्धेचा आपण आनंद घ्या सर. माया डोरलेकर साहेब त्याचबरोबर संतोषजी नाटेकर साहेब आपणास विनंती आहे की आपण मंदिरामध्ये या आसनस्थ संपूर्ण स्पर्धेचा आपण आमच्या समेत जोडले जा आणि आनंद घ्या.
गावचे पाटील संतोष नाटेकर यांचं मैदानामध्ये आगमन होत आहे. तसेच महेंद्र ढोरलेकर यांचंही व्यासपीठावर आगमन होत आहे.
दोन रन्स पाहिजेत आणि इथे मात्र विनिंग स्ट्रोक आपण पाहिलाय. मोरया इलेव्हन या संघानं सामना जिंकलाय. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.